ऑगस्ट आज स्वतंत्र भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. प्रथमतः सर्व भारतीयांना या स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा मी देतो. आज संपूर्ण भारतभर घर घर तिरंगा हे अभियान चालू आहे. या अंतर्गत समा तमाम भारतीयांनी यामध्ये सहभागी व्हायचं आहे. पंधरा ऑगस्ट हा आपला या अभियानात शेवटचा दिवस असेल, मात्र आनंदाने आणि उत्साहाने या अभियानात सहभागी होऊन तिरंग्याचा सन्मान मात्र राखायचा आहे. ज्या अनुषंगाने आपण तिरंगा त्या वेगवेगळ्या ठिकाणी लावणार आहोत, तर त्याचं पावित्र्य राखून तो कोणत्या धर्माचा नाही, कोणत्या पक्षाचा झेंडा नाही, याचं भान सर्वसामान्य भारतीयांनी ठेवायचं आणि त्या माध्यमातून पंधरा ऑगस्टच्या संध्याकाळच्या सहा वाजेनंतर कृपया सर्वांनी हे राष्ट्रीय ध्वज जे असतील ते उतरून घ्यावे. कारण अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की बहुतांश वेळेस त्या झेंड्याचा रंग उडालेला असतो, काही झेंडे हे फाटलेल्या अवस्थेत असतात आणि तो सन्मान नसून म्हणजे तो एक प्रकारे अपमान आहे, याचं भान आपण ठेवावं, म्हणजे अभियानात सहभागी व्हावं. मात्र आपल्या राष्ट्रीय ध्वजाची आचारसंहिता पाळत असताना त्याचा सन्मान राखणं हे आपल्या खऱ्या देशभक्ताचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याची जाण आपण ठेवावी आणि आपला हा उत्साह आनंदाने साजरा करावा. तमाम महाराष्ट्रीय असतील किंवा भारतीय असतील, सर्वांना पुनश्च एकदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि या आनंदोत्सवाचा आनंदोत्सव हा साजरा करावा अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.